तुम्ही स्कॉलरशिपची तयारी करताय ना? तुम्हाला स्कॉलरशिपच्या तयारीसाठी तुमचं गणित असो, बुद्धिमत्ता असो, तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळ, मग ती इयत्ता चौथी असो, पाचवी असो किंवा सातवी असो किंवा आठवीची स्कॉलरशिप असो, तुमचे वर्ग आणि वर्गमूळ हे पाठ असले पाहिजे 25 पर्यंत. तसेच तुमचे 1 ते 20 पर्यंत पाढे पण पाठ असले पाहिजे. तर वर्ग आणि वर्गमूळ म्हणजे काय रे? आज आपण बघणार आहे वर्ग आणि वर्गमूळ. वर्ग म्हणजे काय? कोण सांगेल मला वर्ग म्हणजे काय?
एका संख्येने त्या संख्येला.
बरोबर आहे, एका संख्येला त्या संख्येने गुणणे म्हणजे काय? वर्ग. अतिशय सोपी व्याख्या आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे. बघा, वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे त्या संख्येने त्या संख्येला गुणणे. त्या संख्येला त्या संख्येने गुणणे म्हणजे काय? पाचचा वर्ग म्हणजे किती गुणेला किती? 5 गुणेला 5 म्हणजे काय? 5 5 ते 25 काय झाला मग? पाचचा वर्ग झाला. आणि वर्गमूळ कसं सांगसाल? 25चं वर्गमूळ 5 झालं म्हणजे काय? बघा, उदाहरण सांगते मी तुम्हाला. इथं जर आपण असं लिहिला, याला काय म्हणतात? वर्गाचं चिन्ह आहे हे वर्ग. इथं 2 लिहिले म्हणजे काय? 5 गुणिला 5, 5 गुणिला 5 किती झाले? 25. 5 गुणिला 5 किती? 25. आणि जर मी म्हटलं 25चं वर्गमूळ किती असं, तर 25चं वर्गमूळ किती मग? 5. कळते तुम्हाला फरक? हा झाला वर्ग. 25 काय झाला? 5चा वर्ग झाला. आणि 25चा वर्ग किती झाला? 5. कळते का तुम्हाला? बरोबर. म्हणजे हे वर्गमुळाचं चिन्ह आहे आणि हे याला म्हणतात वर्ग. इथपर्यंत समजलं? तर हे वर्ग आणि वर्गमूळ तुम्हाला 1 ते 25 पर्यंत तुमचा पाठ असलं पाहिजे. 1 ते 10 पर्यंत तुमचं पाठ आहे. ती संख्या असू दोन अंकी, त्याचा वर्ग कसा काढायचा ते आज आपण बघणार आहे सोप्या पद्धतीनं. तसंच एकक स्थानी जर 5 असेल तर वर्ग कसा काढायचा ते पण सांगते मी तुम्हाला. आता इथं घेणार आपण 1, एकचा वर्ग कसं करायचं? 1 गुणिला 1, 2चा वर्ग 2 गुणिला 2, 3, 3चा वर्ग 3 3 9, 4चा वर्ग 4 4 बरोबर, 5चा वर्ग 5 गुणिला 5 6चा वर्ग 6 गुणिला 6 36 बरोबर, 7चा वर्ग 7 गुणिला 7 49, 49.
1, 2, 4, 9, 16, 25,
ठीक आहे. 8चा वर्ग 8 गुणिला 8, 8 8 64, 9चा वर्ग 9 गुणिला 81, 10चा वर्ग 10 गुणिला 10 100. आता हे तुमचे पाठ आहे, पण आता 11चा तुम्हाला पाठच करायचा तोंडपाठ. पण आता सोपी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला कसं काढायचं 11चा वर्ग.
11चा वर्ग घेऊ आपण आधी. 11चा वर्ग घेऊ. 11चा वर्ग 11 गुणिला किती? 11 11 11. मग 11चा पाढा आपल्याला 11 पर्यंत म्हणायचा आहे, पण आपला पाठ नसतो 11 पर्यंत, आपण 10 पर्यंत पाठ करतो. मग आपल्याला काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. तर सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला. दोन अंकी संख्या, इथं 11चा वर्ग घ्यायचा. आधी काय करायचं? एकक स्थानी किती आहे? एक आहे. या एकचा वर्ग करायचा आधी. किती करायचा? एकचा वर्ग. किती आहे एकचा वर्ग? किती आहे?
1
एक आहे. नंतर बघा ह्या दोन संख्या आहे ना, या दोन संख्यांचा गुणाकार करायचा. 1 गुणिला 1 किती होते? 1 गुणिला 1 1, आणि त्यांची दुप्पट करायची.
1
काय करायची?
दुप्पट.
1 1 1 1 2 2, इथं 2 लिहायचे मग. आणि नंतर परत या एकचा वर्ग करायचा. ह्या एकचा वर्ग करायचा. एकचा वर्ग किती मग? एकच. म्हणजे 11चा वर्ग किती मिळाला आपल्याला? किती मिळाला? किती मिळाला?
121.
बरोबर समजलं का? आता 12चा वर्ग कसा काढायचा? आता 12चा वर्ग कसा काढायचा? असे जर तुम्ही 4-5 वेळा प्रॅक्टिस केली, सगळे वर्ग जर तुम्ही काढले व्यवस्थित, तुमचं काय होईल? तुम्हाला लगेच वर्ग काढता येते. आता बघा 12चा वर्ग करताना एकक स्थानी किती आहे? मग या दोनचा आधी काय करायचा? वर्ग करायचा. या दोनचा वर्ग किती आहे?
4 4
दोनचा वर्ग किती आहे? मग 4 इथं लिहून घ्यायचे. मग दुसरी स्टेप काय आहे? या दोघांचा गुणाकार 1 गुणिला 2 किती होते? 1 होणार 2, यांची दुप्पट किती होणार?
2 4
4. म्हणजे 4 इथं लिहायचे. परत बघा काय केलं, पहिले काय केलं? 2चा वर्ग, नंतर 1 गुणिला 2 केले, दोन्ही संख्या गुणिला केल्या तर दुप्पट केली. परत 1चा वर्ग करायचा. 1चा वर्ग किती आहे? 1चा वर्ग, 1चा वर्ग, 1चा वर्ग 1. उत्तर किती आलं मग?
144.
12चा वर्ग किती आहे मग?
144.
12 गुणिला 12 म्हणजे किती? 144. तुम्ही गुणाकार करून सुद्धा उत्तर काढू शकता. पण स्कॉलरशिप परीक्षा ही काय आहे रे, वेळेचं तिथं बंधन असते, त्यामुळे आपल्याला ट्रिक्स वापरायच्या असतात. आता दुसरं बघा, 13चा वर्ग तुम्ही काय सांगायचा मला, कसा काढायचा? कोणी आता बघा 13चा वर्ग करायचा आहे. 13चा वर्ग तुम्ही सांगा, आधी काय करू? काय करायचं आधी?
एकक स्थानी 3.
एकक स्थानी काय आहे? हा, मग 3चा काय करू? वर्ग. बरोबर. 3चा वर्ग किती आहे मग?
9.
9 आहे. बर, नंतर काय करू? मग दोघांचा गुणाकार, बरोबर आहे. आणि त्यांची काय करायची?
दुप्पट.
दुप्पट. 1 3 3, 3 दुनी 3 दुनी 6, बरोबर.
6.
आणि शेवटी 1चा वर्ग
1.
1. किती उत्तर आलं? वर्ग आहे 169.
70.
कळलं?
हो.
आता बघा, हे झाले आपले, इथं झाला 13चा वर्ग. किती झाला? 13 गुणिला 13, 169. 14चा वर्ग काढा बरं तुम्ही, काढा. बघा, आता 14चा वर्ग काढताना काय प्रॉब्लेम आला तुम्हाला? तर 3चा वर्ग एक अंकी आला होता, 2चा वर्ग एक अंकी आला होता, 1चा वर्ग सुद्धा काय आला होता? एक अंकी आला होता. परंतु आता 4चा वर्ग 2 अंकी आला की नाही? मग अशा वेळेस काय करायचं बघा, आता 14चा वर्ग, आता 4चा वर्ग केला आपण आधी. आपली पहिली स्टेप काय आहे? 4चा वर्ग किती आला? 16. तर हे 6 लिहायचे आधी. काय करायचं? 6 लिहायचं पहिले, हा एक बाकी ठेवायचा. नंतर आपण काय करतो? 1 गुणिला 4 गुणिला 2, बरोबर आहे? या दोघांचा गुणाकार त्यांची दुप्पट, बरोबर आहे का? मग 4 1 4, 4 दुनी 8, किती आला? 8 आलं की नाही? आणि हा एक त्याच्यामध्ये मिळून द्यायचा राहिलेला. किती झाले? किती झाले? 9. हे 9 इथं लिहून काढायचे. इथं तुमची गफलत झाली, बरोबर आहे की नाही? हा तुम्हाला कळलं नाही की आता काय करायचं. सोडा, म्हणजे तुमचं हजार मध्ये उत्तर आलं असतं. आता म्हणून तुम्हाला मी 14चा काढायला लावलं. अशा वेळेस काय करायचं? एकच घ्यायचा अंक आणि ते बाकी ठेवायचा. परत काय आहे आपली दुसरी स्टेप? एकचा वर्ग. एकचा वर्ग किती आहे मग? 1 आहे. एकचा वर्ग 1, म्हणजे 14चा वर्गमूळ किती येणार? वर्ग किती येणार मग? 14चा किती येईल? 14 गुणिला 14 किती येईल?
196.
196. आता बघा, हे झाले 14 किंवा 16, 17, 18 अशी सांगणार आहे मी. पण 15चं म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे प्रणव, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे त्याचा वर्ग काढणं खूपच सोपं आहे. म्हणजे 5 ज्याच्या एकक स्थानी आहे लगेच वर्ग निघतो. कसा बघा, या 15चा वर्ग काढताना काय करायचं? या 5चा वर्ग करून घ्यायचा. 5चा वर्ग किती आहे मग?
25.
25 लिहून घ्यायचे. आणि एकच्या पुढे कोणती संख्या येते? एक नंतर 2. या दोघांचा गुणाकार बे एक बे. बघा, 15चा वर्ग काढताना कसा काढायचा? 15 साठी ही मेथड वापरायची.
9.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे तिथं काय करायचं? 5चा वर्ग करायचा आणि त्याच्या आधी जी संख्या आहे त्या संख्येला त्या संख्येच्या पुढील संख्येने गुणायचं. उदाहरणार्थ बघा, इथं घेतले आपण 25, 25चा वर्ग घेतला आपण. आपल्याला 25 पर्यंत वर्ग पाठ करायचे आहे, पण त्याच्या पुढचं पण आपण सोप्या पद्धतीने काढू शकतो. 5चा वर्ग किती? 5चा वर्ग लिहून घ्या, 5चा वर्ग. आणि या 2च्या पुढे किती येतं? 2च्या पुढची संख्या 3.
1.
या दोघांचा गुणाकार 3 दुनी 3 दुनी झालं 625. तुम्ही जर गुणाकार केला 25 गुणिला 25 तरी उत्तर काय 625. हे कमी वेळात उत्तर निघते. तर 35चा बघू आपण. 35चा वर्ग, 5 5 25 आणि तीनच्या पुढे 4, 3 4 12. अशा प्रकारे तुम्ही एकक स्थानी 5 असेल तर असा वर्ग काढू शकता. समजलं एवढं? म्हणजे 15चा वर्ग किती? 225. 16चा वर्ग. तर अशा प्रकारे तुम्ही या सोप्या ट्रिक्सनी 20 पर्यंत काढू शकता. तर 20च्या पुढचं मी कसं काढत ते सांगते. बघा, आता इथं मी तुम्हाला 20 पर्यंत वर्ग लिहून दिले. एकक स्थानी जर 0 असेल, आता इथं 20चा वर्ग मी कसा काढला? 20चा वर्ग किती आहे? 400 आहे. कसं करायचं? या 2 वर किती शून्य आहे? एकच आहे. वर्ग करताना किती करून घ्यायचे? 2. आणि या 2चा वर्ग 4, तर 400.
4,
तर 3चा वर्ग काढायचा असेल तुम्हाला 30चा, तर काय करता? त्या 3ला या शून्याला 2 शून्य करायचे आणि या 3चा वर्ग 9. लगेच वर्ग मिळून जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे त्याचा वर्ग असा काढायचा. आता आपल्याला 20 पर्यंत माहिती झाले, 21चा कसा काढायचा, 22चा कसा काढायचा एकदा आपण बघून घेऊ. आता 21 गुणिले 21 करायचे. आता 21 गुणिला 21 गुणाकार करायचा आहे, वर्ग काढायचा आहे आपल्याला. मग कसं करू आपण? बघा आपल्या मेथडने 21चा वर्ग, हे 1चा वर्ग किती?
1,
1, 2 आणि पहिले 1चा वर्ग केला. दुसरी स्टेप काय आहे? 2 गुणिला 1 गुणिला दुप्पट, दुप्पट म्हणजे 2, बे एक बे, बे दुनी 4, यांचा उत्तर इथे लिहून टाकायचं, आहे की नाही? मग आता 2चा वर्ग, परत 2चा वर्ग 4, किती?
4, 4,
4. म्हणजे 21चा वर्ग किती येणार? 441. आता मी तुम्हाला 22चा सुद्धा काढून दाखवते कसा काढायचा. 22चा वर्ग, 2चा वर्ग, 2चा वर्ग बरोबर, नंतर 2 गुणिला 2 गुणिला 2.
4,
का बरं 2 घेतले? हे 2 गुणिला 2 आणि याची दुप्पट, बे दुनी 4, 4 दुनी 8, म्हणजे 4 झाले होते, हे 8 इथे लिहायचे. आणि 2चा वर्ग किती? 2चा वर्ग 4, कळलं?
4,
484. 22चा वर्ग किती?
484.
422
84.
गुणिला 22 किती येणार? 484. आणि 25चा वर्ग तर तुम्हाला माहितीच आहे. 25 गुणिला 25 किती आलं होतं उत्तर? किती? 625 आलं होतं. आता ह्या दोन वर्ग तुम्ही काढायचे. बघा, 4 4 16 येतील, मग तो एक हातचा द्यायचा, बाकी ठेवायचा, दुसऱ्यात मिक्स करायचा, हे लक्षात ठेवा. हे दोन वर्ग तुम्ही काढायचे, 23 आणि 24. यानंतर आपण कोणत्याही संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं ते बघणार आहे.